मी पहिल्यांदा क्ले घेतला, त्याच्यापासून ते भांडे बनवले. हे आहे जातं, हे कोळपा, हे शिमला मिरची, हे प्लेट, वाटी, हे कढई, ही मिरची, हे तांब्या, हे चूल, हे वरवटा, हे उखळ.
शिल्प यामध्ये आपण मातकाम पाहिलं होतं. तर विद्यार्थ्यांनी मातीपासून वेगवेगळे वस्तू बनवून आणलेले आहेत. घरभांडे, फळभाज्या इत्यादी वस्तू त्यांनी बनवून आणलेल्या आहेत. मातीत खेळणे, माती गोळा करणे, चाळणे, भिजवणे, माती मळणे हे आपल्याला नेहमीच आवडते. तर मग आपण मातीपासून छान वस्तू करूया. त्यासाठी आपणास माती, चाळणी, पाणी इत्यादी साहित्य लागेल. यापासून आपण सुंदर असे वस्तू बनवतो. तर या मुलांनी छान असे वस्तू बनवलेले आहेत. फळे, फळभाज्या. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मातकाम करा आणि मातीपासून छान वस्तू बनवा.
पहिल्यांदा पुट्टा घेतला, त्याला आकारानं कापलं, मग क्ले घेतला, क्लेनं देवड्राम करून मग हे ऑरेंज बनले, ॲपल बनला, मग लिंबू बनवले, ड्रॅगन फ्रूट बनलं, मग स्ट्रॉबेरी बनली, नारळ बनल्या, ग्रेप्स बनल्या, केळी बनली, मग स्ट्रॉबेरी बनली.